पाहूयात पुढची बातमी. भंडारा nagpur जिल्ह्याला जोडणाऱ्या अंभोरा ब्रिजवर एक रेस्टॉरंट राहणार आहे आणि वर 150 लोक बसतील अशी गॅलरी आहे. इथं कॅप्सूल लिफ्टमध्ये बसून येणाऱ्या माणसाला 25 रुपयात चहा आणि 50 रुपयात नाश्ता मिळाला पाहिजे. म्हणून बांधकाम विभागानं टेंडर देताना वस्तूंचे भाव आधीच पक्के करून घ्यावे, नाहीतर गरीब लोक याचा आनंद घेऊ शकणार नाही, असं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलंय. या पुलाच्या पाहणीसाठी आले असता ते बोलत होते.
आज मनाला खूप आनंद होतोय, कारण आपल्या सगळ्यांनी जे स्वप्न बघितलं होतं ते आज या उद्घाटनाच्या दिवशी पूर्ण होत आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा स्टेट ऑफ आर्ट असा एक प्रोजेक्ट व्हावा, त्याच्यावर लाइटिंग व्हावं आणि ते बघण्याकरता भंडारा जिल्ह्यातल्या, गडचिरोली जिल्ह्यातल्या, चंद्रपूर जिल्ह्यातल्या, nagpur जिल्ह्यातल्या, vidharbhaतल्या पर्यटकांनी केवळ नाही तर जगातल्या पर्यटकांनी इथे यावं आणि या भागातल्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळावा, हे ठिकाण प्रसिद्ध व्हावं असं स्वप्न आमच्या सगळ्यांच्या उराशी होतं. ते आता पूर्णत्वाच्या मार्गावर जायला सुरुवात झाली, याचा मनापासून अतिशय आनंद आहे. हा जो ब्रिज बांधलेला आहे हा अतिशय उत्तम क्वालिटीचा आहे, त्याच्यावरचं लाइटिंग खूप चांगलं आहे आणि मला अतिशय आनंद आहे की जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. उभे राहत थोरवे, मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. देवेंद्रजी, तुम्हाला आठवत असेल आपल्या कोकणामध्ये एक ब्रिज वाहून गेला वशिष्ठ नदीवर ना, सावित्री नदीवर, आणि तो ब्रिज कमी दिवसात पूर्ण करण्याचं काम आपण दोन तरुण कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं, त्यापैकी एक हे होते आणि त्यांनी बांधून तो पूर्ण केला.
गडकरींसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील इथं आले होते. अंभोरा पुलाचं नितीन गडकरी इतकं छान डिझाईन करतील ही कल्पना देखील केली नव्हती. चित्रपटसृष्टीच्या लोकांना जर हा ब्रिज मिळाला तर इथं चित्रीकरण सुद्धा होईल. पर्यावरणाला चालना देण्याकरता ही व्यवस्था करण्यात आली असल्याचं यावेळी फडणवीस म्हणाले.
त्यावेळी ही कल्पना देखील नव्हती की याचं इतकं सुंदर डिझाईन नितीनजी करतील. म्हणजे ज्याचा मगाशी राजीव पारवेंनी उल्लेख केला, आता फक्त लग्नाचं शूटिंग या ठिकाणी होत आहे, पण चित्रपटसृष्टीच्या लोकांना जर हा ब्रिज मिळाला तर इथे येऊन सिनेमाचं शूटिंग देखील होऊ शकेल. इतका सुंदर ब्रिज हा माननीय गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी खरं म्हणजे तयार झालेला आहे. आपण पाहू शकतो विविंग गॅलरी हा जो कॉन्सेप्ट या ठिकाणी आहे, तिथे रेस्टॉरंट आहे, त्याला लिफ्ट आहे. पर्यटनाला चालना मिळण्याकरता एक प्रचंड मोठी व्यवस्था ही या ठिकाणी खऱ्या म्हणजे करण्यात आलेली आहे.